अवैध विलंबित जन्ममृत्यू दाखले आता रद्द, नवीन कार्यपद्धती शासनाने जाहीर केली आहेत. आज आपण एका खूप मोठ्या आणि महत्त्वाच्या शासन परिपत्रकाबद्दल माहिती घेणार आहोत. 1 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने अवैध व विलंबित जन्ममृत्यू दाखले रद्द केले आहेत आणि प्रमाणपत्र परत मिळवण्याची कार्यपद्धती सांगितलेली आहे. ही सूचना थेट महसूल व वन विभागाने दिली असून संपूर्ण महाराष्ट्रात मोठी प्रक्रिया सुरू आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुमचे जन्म प्रमाणपत्र, तुमच्या मुलाचे दाखले किंवा तुम्ही घेतलेला लेट सर्टिफिकेट वैध आहे की रद्द होणार आहे, सगळी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. नमस्कार भावांनो, मी Subhash Tekam study circle YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वात अगोदर हे लक्षात घ्या की हे परिपत्रक का आणण्यात आले आहे. मागील काही महिन्यांमध्ये हजारो प्रकरणांमध्ये अवैध, बनावट किंवा चुकीची जन्ममृत्यू प्रमाणपत्रे नोंदवली गेली. फक्त आधार कार्डवर जन्म दाखले दिले गेले, जन्मतारखांमध्ये तफावत, पुरावे नसताना प्रमाणपत्र दिले गेले. अनेक ठिकाणी नगरपालिका, महापालिकेतून थेट प्रमाणपत्र दिले. यामुळे शासनाला मोठा संशय निर्माण झाला आणि 11 नोव्हेंबर 2025 रोजी अपर मुख्य सचिव यांच्या बैठकीत तातडीची कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. भावांनो, आता काय होणार आहे? तर सरकारने दिलेल्या नव्या आदेशानुसार सर्व अवैध, चुकीची आणि विलंबित जन्ममृत्यू नोंदी तात्काळ रद्द केल्या जाणार आहे. नायब तहसीलदारांनी दिलेले लेट प्रमाणपत्रे परत घेतली जाणार. उपविभागीय अधिकारी किंवा जिल्हाधिकारी यांच्याकडून पुन्हा तपास केली जाणार आहे. नियमावलीनुसारच उपाययोजना करून प्रलंबित अर्ज तातडीने निकाली काढली जाणार आहे. जन्मतारीख, आधार क्रमांक वेगळा दिसला तर ताबडतोब पोलीस स्टेशनमध्ये तक्रारसुद्धा दाखल केली जाणार आहे. काही तालुके याच्यामध्ये हाय रिस्क झोनमध्ये घोषित करण्यात आलेले आहेत. भावांनो, तुमचे प्रमाणपत्र रद्द होऊ शकते जर फक्त आधार कार्ड पुरावा देऊन घेतलेले लेट सर्टिफिकेट असेल, जन्मतारखामध्ये तफावत असेल, कोणत्याही शाळेचा किंवा हॉस्पिटलचा पुरावा आपण सादर केला नसेल, नगरपालिका, महापालिकेने तहसीलदार यांच्या आदेशाशिवाय दिलेली प्रमाणपत्रे असेल, जन्मतारीख बदलून नवीन दाखला घेतले असेल तर अशी सर्व प्रमाणपत्रे पूर्णपणे अवैध ठरतील आणि रद्द होतील. भावांनो, सरकारने स्पष्ट सांगितले आहे की अवैध प्रमाणपत्र रद्द केल्यानंतर CRS पोर्टलवरून नोंद हटवली जाईल. अर्जदार सापडला नाही तर पोलिसांकडे गुन्हा दाखल केला जाणार आहे. प्रमाणपत्र घेऊन पळून गेले तर फरार म्हणून घोषित केली जाणार आहेत. चुकीचे प्रमाणपत्र दिलेल्या अधिकाऱ्यांवर ही तपास होणार आहे. यासाठी तहसील कार्यालय, आरोग्य विभाग, पोलीस विभाग आणि नगरपालिका यांच्या संयुक्त मेळावा घेतला जाणार आहे. भावांनो, प्रमाणपत्र परत कसे मिळतील, महत्त्वाची माहिती आहे भावांनो, लक्षपूर्वक व्हिडिओ पहा आणि समजून घ्या. जर तुमचे प्रमाणपत्र तपासणीला गेले असेल किंवा परत देण्यास सांगितले असेल तर तहसील कार्यालयाशी संपर्क साधा. तुमचे सर्व पुरावे, शाळा दाखला, हॉस्पिटल रेकॉर्ड, राशन कार्ड, जुने नोंदवही दाखवा. जर तपासणी योग्य निघाली तर तुम्हाला वैध प्रमाणपत्र पुन्हा दिले जाणार. भावांनो, ही कारवाई मोठ्या प्रमाणात बनावट दाखले, फसवणूक, चुकीची जन्मतारीख घेणारे लोक आणि चुकीचे प्रमाणपत्र देणाऱ्या कार्यालयांवर नियंत्रण ठेवण्यासाठी आहे. खरे दस्तऐवज असणाऱ्यांना काहीच घाबरण्याची गरज नाही.
भावांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अशा विषयावर आपण माहिती पाहिलं. तर नक्कीच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि या यूट्यूब चॅनलमध्ये जर आपण नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.